सावत्र आजीला डोक्यात दगड घालून केले गंभीर जखमी, आजीची घाटी रुग्णालयात मृत्यूशी झुंज सुरू, आरोपी नातूला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. जालना जिल्ह्यातील सुनेने सासूचा खून केल्याची घटना ताजी असतानाच आज भोकरदन तालुक्यातील शेलूद येथे पुन्हा एक धक्कादायक घटना घडली. नातवाने सावत्र आजीच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी केल्याची घटना घडली. सध्या आजीची घाटी रुग्णालयात मृत्यूशी झुंज सुरू असून नातवावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील शेलूद येथे घरगुती वादातून दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास संशयित आरोपी नातू अमोल गुजर उर्फ गोट्या याने आजीच्या डोक्यात दगड टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेत आजी गंगूबाई बनशी जाधव वय 75 वर्ष या गंभीर जखमी झाल्या. त्या रात्रभर तशाच अंथरुणात पडून होत्या. आजीच्या डोक्यात दगड मारून संशयित आरोपी अमोल गुजर याने घटनास्थळावरून पळ काढला. सदर घटनेचा उलगडा सकाळी झाला असता शेजाऱ्यांनी महिलेला उपचारासाठी भोकरदन येथील रुग्णालयात दाखल केले. मात्र सदर वृद्ध महिलेची प्रकृती गंभीर असल्याने तिला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्या ठिकाणी सदर महिलेवर उपचार सुरू आहेत. त्या संदर्भात माहिती पारध पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी संतोष माने यांना मिळताच त्यांनी तात्काळ छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात धाव घेत सदर महिलेचा जबाब घेतला. शेलूद येथे घटनास्थळी फॉरेन्सिक टीम पाठवून घटनेचा पंचनामा केला. यावेळी पारध पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी माने, बीट जमादार शिनकर भालके, फॉरेन्सिक टीमचे ठसे तज्ज्ञ AS Khalse, चालक भोसले यांनी सदर घटनेचा घटनास्थळी घेत पंचनामा केला. यातील संशयित आरोपी अमोल गुजर याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याच्या विरोधात कलम 307 नुसार गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा पुढील तपास पारध पोलीस करत आहेत.